अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मी
अहं सुधीरदादा उर्फ धनंजय सुशीला हरी गाडगीळ विधानसभाया सदस्या निर्वाचितो अस्मि. सत्यनिष्ठा प्रतिजाने यत् अहं विधिद्वारा प्रस्थापित भारतस्य संविधानं प्रति श्रद्धानिष्ठा रक्षिष्यामि. अहं भारतस्य प्रभुताम् अखण्डतां यश रक्षणां रक्षामि. यत् पदम् अहं ग्रहामि तस्य कर-, कर-, कर्तव्यतां श्रद्धापूर्वक निर्वहणं करिष्यामि. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर सुरेश खाडे.
मी
मी डॉक्टर सुरेश भाऊ तानुबाई दगडू खाडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पडेल पण नाहीत का?
भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठावंत पार पाडीन.
घोषणा करायला पाहिजे.
ज्या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला, त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिकी, महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई कुंडलिक पडळकर अखंड हिंदुस्थानातील धनगरांचं आराध्य दैवत श्री बिरोबाला साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय मल्हार, जय भारत. बाळू मामाच्या नावानं सांग भलं.
मी
मी डॉक्टर विश्वजीत विजयमाला पतंगराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतलं आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय शिवराय.
Shri Sunil Prabhu, doctor Jyoti Gaikwad, Shri Krishna Khopde.
Thank you. मी म्हणलो होतं ना तुम्हीच.
मी
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन आर आर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाजी पाटील, श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
मी
माझे वडील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर, माझी आई या दोघांचं स्मरण करतो. खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी सुहास शोभा अनिल भाऊ बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. सर्व सदस्यांचं या ठिकाणी आभार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
श्री हरिश्चंद्र भोये, श्री अतुल बाबा भोसले, त्यानंतर श्री देवराव भोंगळे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.